आपण ही संवाद आज या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवाला आमंत्रित केलं आणि एखाद गुरुवाराने चहाच्या चहाच्या निमंत्रण त्या लोकांना दिलं एक संवाद जगवावी अशी माझी मनोमन इच्छा होती कारण या केसच्या मायबाप जनतेनं एवढा मोठा विश्वास टाकून सेवा करण्याची संधी आम्हाला दिली आणि आम्ही जेवढं इमानदारीनं जेवढं काय चांगलं करता येईल तेवढं करण्याचा अहोरात्र आमची सगळी टीम सगळे नगरसेवक अहोरात्र <coughs> त्याच्यामध्ये प्रयत्न करीत आहेत आणि हे प्रयत्न करीत असताना ज्या ज्या ठिकाणी आम्हाला गरज पडेल म्हणजे आज हि सगळं गावगाड्या घेऊन चलत असताना मग या भागाच्या आमदार असतील या भागाचे खासदार असतील साहेब असतील आता नवीनच आम्ही पक्षात प्रवेश केल्यामुळं आपले पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील राजेश्वरजी चव्हाण असतील हे जे वरिष्ठ मंडळीच्या वेळोवेळी आम्ही कानावर टाकलेलं कुठं कमी पडत नाहीत आदरणीय देशाच्या खासदार जिल्ह्या पाटील असतील या सगळ्यांच्या ज्या ज्या वेळेस आम्हाला काही गोष्टी वाटतात त्या त्यावेळेस त्यांच्या कानावर आम्ही टाकतो आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते, ते प्रयत्न करतात की आमच्या धुळीमध्ये काय पडण्याचा प्रयत्न होत असतो परंतु शेवटी जनतेनं जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेस आमचा चेहरा कड बघून त्या जनतेनं आज आमच्या आमच्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी आम्ही अवरा प्रयत्न करीत आहोत होऊ शकतय की आम्ही तेवढं पूर्णपणे अजून परिपूर्ण झालो नसतात परंतु जेवढं केलेला आहे हे काम करीत असताना मग रस्त्याच्या बाबतीत जनता माझे गाववाले खूप समाधानी आहे ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक वाटामध्ये महत्वाचे रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आज मोठ्या मोठ्या बाजारपेठ परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे रस्ते होते ते रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला म्हणजे एकंदरीत्या के शहरातील ऐंशी टक्के रस्ते जवळपास पूर्णत्वाकडे नेण्याचा तुमच्या सगळ्यांच्या या जनतेच्या आणि वरिष्ठांच्या सर्व नगरसेवकाला बरोबर घेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही सुद्धा जनतेला विचारू शकता किंवा लोक सुद्धा त्या बाबतीमध्ये रस्त्याच्या नालीच्या बाबतीमध्ये समाधानी आहेत राहिला सवाल दुसरा आपण अ स्ट्रीट लाईटचा विषय होता स्ट्रीट लाईटचं काम करीत असताना एचपीएम पी एम असेल किंवा दारू रोड असेल किंवा असेल किंवा कळम रोड असेल तर या स्ट्रीट लाईट बसल्यानंतर त्या लोकांच्या इस्टिमेटला कुठलाही ट्रान्सफॉर्मरची सुविधा नव्हती परंतु आपण त्यावेळेस लोकांच्या मागणीनुसार आणि आवश्यकतेनुसार दोन तीन ट्रान्सफॉर्मर बसून चालू केले आणि गाव सगळ्या प्रकाशना उजळण्याचा प्रयत्न केला परंतु त्यामध्ये सुद्धा लोकांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला चालूच आहे परंतु त्या त्रासाला तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने ते सुद्धा आपण परिपूर्ण केलेलं आमच्याकडं बऱ्यापैकी स्टाफ झाल्यामुळं गल्लोगल्ली फिरून जिथं जिथं स्ट्रीट लाईटचा विषय आहे सगळ्या गोष्टी आहेत हे सगळं आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत नाल्याचा प्रश्न असेल ते करण्याचा प्रयत्न करत आहोत पाण्याचा प्रश्न फार आयरणीवरचा आहे परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही दोन तीन वर्षामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे बोरवेल्स घेण्याचा प्रयत्न केला आणि ते पूर्ण झाले त्याच्या माध्यमातून आम्ही केजला पाण्याचा बऱ्यापैकी पुरवठा करू शकतो परंतु केजची योजना ही तीस वर्षापूर्वीची योजना झाल्यामुळं एज बार झालेली योजना आहे ती पंधरा वर्ष तिथल्या मोटरची बावीसशे असतापर्यंत त्याला तीस तीस वर्ष झाले म्हणून तर त्याचा मेंटेनन्स खूप निघतोय कधी मोटर जळती कधी साफ फुटतोय कधी त्याला जोडलं तर पुन्हा जळती आणि पाईपलाईन सुद्धा कमकुवत झालेली आहे वीस वर्षाची लाईफ असताना ती तीस वर्षामध्ये गेली आज त्या ठिकाणी मोटर चालू केली तर पाईपलाईन फुटती पाईप जोडायचं दुरुस्त करायचं म्हणलं की तीन दिवस जातात दोन दिवस चांगलं चाललं की पुन्हा मोटरीचा घोटाळा होतो म्हणजे अशा पद्धतीचा सामना आम्हाला एक महिन्यापासून करावा लागत असल्यामुळं आम्ही जनतेची दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही त्या पद्धतीनं लोकांच्या अपेक्षेप्रमाणे परिपूर्ण लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला लाईटीचा प्रश्न जवळपास मार्गी लागलेला आहे नाल्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे स्वच्छतेला कुठं कमी जास्त होत असेल नाही असं नाही परंतु नव्याण्णव टक्के लोकांच्या दरात जाऊन कचरा उचलण्याचा प्रयत्न करतो आज कुठं गावामध्ये कुठं घाण जा, जास्त प्रमाणात कुठं दिसून येत नाही त्या ठिकाणी दररोज पन्नास कर्मचारी दोन ट्रॅक्टर नऊ कचरा करणाऱ्या गाड्या याच्या माध्यमातून आम्ही काम करतो आणि हे सगळं काम करीत असताना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नगरपालिकेमध्ये जर कुणी आलं तर त्याच्यापासून कुणी दोन घेतले असं कुणी दावा करू शकत नाही येणाऱ्या माणसाची विचारपूस अस्तवायकपणे अध्यक्ष असतील आम्ही असतील आमचे सगळे नगरसेवक असतील त्याला अस्तवाईकपणे त्या ठिकाणी चौकशी करतात त्याची काम करून प्रयत्न करतात आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी आज घरकुलाचा प्रश्न असेल घरकुलाचा परंतु त्यातून मार्ग काडीत काढित आम्ही जवळपास सातशे ते सहाशे ते सातशे घरकुलपरी पूर्ण त्याच्या का मार्गाकडे आपण नेलेले आहेत काल कलेक्टर साहेबांनी मीटिंग बोलली होती इनामी जमीन मध्ये असणाऱ्या घरकुलाचा प्रश्न होता त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका मांडली वक्फ बोर्डाचे डेप्युटी चेअरमॅन त्या ठिकाणी बोलून घेतले होते त्यांनी सुद्धा आम्हाला मदत करण्याची आश्वासन दिलं त्यामुळे तो सुद्धा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे बऱ्याच दिवसापासून गैरान मार्गामध्ये जे घरकुल देण्यात येते त्याचा प्रश्न पेंडिंग होता ते आम्ही पाठपुरावा करून त्याची डेप्युटी कलेक्टर साहेबांना विनंती करून मीटिंग लावायला होती त्याला भूमी अभिलेखचे तहसीलदार साहेब डेप्युटी कलेक्टर साहेब सीओ साहेब यांच्या माध्यमातून मीटिंग झाली आणि त्याला मोजमाप करून जवळपास एकशे बत्तीस लोकांनी आतापर्यंत आमच्याकडं दोन हजार अकरा पूर्वीचे पुरावे दिल्यामुळं ते प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्याचे मोजणीचे पैसे भरण्यासाठी आम्ही काल मिटिंग मध्ये तो ठराव घेऊन तो सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज लोटे गल्ली भागामध्ये पंधरा वीस वर्षापासून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न भेडसावत होता परंतु मंगळवार पेठच्या कॉर्नर पासून खास लोंडे पाणी पुरवठा नेऊन आज त्या गल्लीचा कायमस्वरूपी पाणी पुरवठा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांच्या चेहऱ्यावरच समाधान बघितल्या नंतर खूप आनंद आला मंगळवार पेटीचा विषय असेल आज निधी आणणं महत्वाचं नव्हतं निधी येणं महत्वाचं नव्हतं परंतु निधीच खऱ्या अर्थानं वापर होणं महत्वाचं होतं आणि ते वापर करण्यासाठी आमची सगळी टीम रोडवर उभा राहून हो। लोकांना विनंत्या केल्या लोकांचे वट्टे काढले लोकांच्या परिसराचा रोष घेतला परंतु त्या एक एक उपायाचं योग्यलायझेशन कशा पद्धतीने होईल म्हणजे केज मधले सगळे रस्ते वीस पन्नास पुढील होते परंतु आम्ही ते तीस तीस फुटापर्यंत यायचा प्रयत्न केला गुरीनगर के मधला रस्ता जवळपास दोन वेळेस टेंडर होऊन ते करता आला नाही याची साक्षीदार आहे तुम्ही सगळे परंतु यावेळेस त्याला बावीस पंधरा फुटाचा करता आला नाही पण आम्ही यावेळेस ते जे के पर्यंत एकोणतीस तीस फुटाचा रस्ता केला तिथून खवा फॅक्टरी पर्यंत पस्तीस फुटाचा केला आणि तिथून पुढी त्या मोसिनबाईच्या फुणी पट्टी पर्यंत चाळीस फुटाचा रस्ता करण्याचा प्रयत्न केला म्हणजे प्रत्येक ठिकाणी गावातून कळम रोडला येणाऱ्या माणसाला असं फिरून यावं लागत होत परत रस्ता झाल्यामुळं वाहतूक त्या ठिकाणाहून झाली इकडं गावातून अंबजोगर रोडला जायचं असतं त्या ठिकाणचा प्रश्न मिटला माधव नगर मधले दोन रस्ते त्या ठिकाणी रस्त्यात प्रत्येक घरासमोर स्वच्छ खड्डा होता तिथं दारीचा प्रश्न होता परंतु आदरणीय सुरेश त्या पाटलाला आम्ही विनंती केली त्यांच्या बंधूला विनंती केली त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तो सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी काम करीत असताना सगळ्यात मोठी गोष्ट समाजामधला भाईचारा समाजामधला भाईचारा टिकवित असताना एक केस शहराचं पुरोगामी जे आम्हाला त्या पुरोगामीचा अभिमान आहे त्या पुरोगामीचं म्हणजे आमची टीम प्रत्येक सणासुदीमध्ये प्रत्येक समाजाच्या प्रत्येक फेस्टिवलमध्ये हिरीलीने भाग घेऊन मग ते फाल्टी कुंठूचा कार्यक्रम असेल मग ते पंगत देण्याचा कार्यक्रम असेल मग ते ऊस असण्याचा कार्यक्रम असेल कुठला मोडमचा कार्यक्रम असेल किंवा आणखी कोणत्या महापुरुषाच्या जयंत्या असतील या सगळ्या जयंत्या पूर्ण करून आणि त्यामध्ये हिरीलीने भाग घेऊन त्याच्यामध्ये फुलना फुलाचे पाकळी सहभाग घेऊन एक सामाजिक सरो एक सामाजिक बांधिलकी घेण्याचा आम्ही पण परिपूर्ण प्रयत्न केला त्यानंतर आज केस शहरामध्ये आम्ही बघतो या तीन वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आम्ही केले त्या उद्घाटन झाल्यानंतर त्या दुकानाला आम्ही नंतर भेटी दिल्या तर ते परिपूर्णतेनं आपला संसार त्या आणि आज या तीन वर्षामध्ये ज्या स्पीडनं केस शहराचा विकास झाला किंवा नवीन नवीन दुकानं नवीन नवीन मार्केट डेव्हलप झालं त्याचं एकमेव कारण आहे की केद मध्ये असणारी शांतता मध्ये असणारी सुरक्षितता मध्ये असणाऱ्या लोकांना विश्वास या सगळ्या गोष्टीच परिपाक म्हणून आज के केस शहरामध्ये अशा पद्धतीचा या ठिकाणी विषय केसचा पैसा केसमध्ये फिरत आहे आज बाराशे पंधरा घरकुल आणि पहिले तीनशे म्हणजे पंधराशे घरकुलाच जर या ठिकाणी वाटप झालं तर जवळपास पंधरा तीस म्हणजे पस्तीस करोड रुपये एक गोरगरिबांच्या ग्रंथपंथाच्या घरामध्ये जाणार आहे जवळपास ती पैसे मार्केट मध्ये फिरणार आणि फिरल्यामुळं जो माणूस एक ड्रेस घेणार आहे दोन घेणार आहे म्हणजे कपडेवाला सुखी होणार आहे मोटरसायकल वाला सुखी होणार आहे मेकॅनिकल सुखी होणार आहे म्हणजे तो पैसा जर फिरला तर केचचं मार्केट एक सुजलाम सुकलम होईल लोकांची सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आज आपल्याला फलोत्पादनाच्या जागेचा प्रश्न फक्त अंतिम टप्प्यात आलेला आहे सात बारावर फक्त इतरी याचा विषय राहिलेला आहे तो सुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गच फिरत आहोत आग थील, थील। वेरे वेरे आज बऱ्याच दिवसापासून तुमच्या भूमी असतील किंवा दर्गा असेल कबरस्थान असतील त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न वेळोवेळी पत्रकार आमचे उपस्थित करायचे फुटव टाकायचे परंतु तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो जवळपास साठ हायमास्ट भरक्युरी आज त्या दोन कोटी रुपये एक्स्ट्रा फंड दादांनी आपल्याला दिल्यामुळं ते ते काम शक्य झालं आणि आज सार्वजनिक रोड चार भूमीस्ट बसविण्यात आले त्याच्यानंतर अलीकड लिंगाय समाजाचे स्मशानभूमी एक सायबर बसून आला त्याच्यानंतर अलीकड मारुडी समाजाचे तिथं बसून आला त्याच्यानंतर रामदास गायकवाड त्या ठिकाणी बसून आला त्याच्यानंतर कोकजपीर दर्गा तिथं बसून आला त्याच्यानंतर सूर्यजवळ्या रोडचा स्मशानभूमी तिथं बसून आला कब्रस्तान दर्गा फारुकी मस्जिदच्या पाठीमागे तिथं बसण्यात आला भगवान समाजाची समस्या असेल पुरेशी समाजाची समाज असेल आता समाजाची समस्या भूमी असेल आणि दर्गेच्या चौहत बाजून जो एरिया आहे त्या सदपती सुद्धा आपण हे बसवलेले आहेत त्याच्यानंतर भगवान बाबाचं मंदिर असेल सहा वार्ड मध्ये त्या ठिकाणी हायमात बसण्यात आला त्यानंतर शिक्षक कॉलनी मध्ये मंदिर आहे त्या ठिकाणी बसण्यात आला गणेश मंदिर तिथं आहे तिथं बसविण्यात आला त्यानंतर तुम्हाला सांगतो इथं नवीन मंदिर होत आहे फुले मध्ये त्या ठिकाणी शाळा <coughs> त्या ठिकाणी बसविण्यात आला त्याच्यानंतर तिथं पुढची मशीद गौसिया मशीद तिथं बसविण्यात आला आणि विशेषतः ज्या भागामध्ये लाईटीचा कमी जास्त प्रमाणात प्रॉब्लेम होता कामगार नगर सारखा इलाका आहे लोक मोल मधून जातात त्या ठिकाणी चार हायमार्क मधून झाले त्याच्या पुलीकडे गेलो तर आपण रामकृष्ण नगर आहे नवीन वस्ती झालेली आहे त्या ठिकाणी लाईटीचा थोडा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी चार हायमार्क बसविले त्याच्यानंतर पुढे गेलो तर साई नगर आहे त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने चार हायमार्क बसविले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं जीवन सार्थकी झालं आणि लोकांनी टाकलेला विश्वास आपण खऱ्या अर्थाने पूर्ण करू शकलो त्याचं समाधान आम्हाला म्हणून त्या ठिकाणी वाटलं त्याच्यानंतर पुढे तिकडे गेलो तर फारुखी मस्जिद पसरला विषय असेल तिथला हायपास बसवण्यात आला नगर मध्ये गेलो तर त्या ठिकाणी हनुमान मंदिरापासून आम्ही त्या ठिकाणी बसवण्यात आला त्या ठिकाणी सुरडी वस्तीमध्ये बसवण्यात आला म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या ठिकाणी साठ सोलार ऊर्जेवर चालणारे हायपास बसविले त्याच्यामुळे आता त्या भागाचा कायम कायमस्वरूपी लाईटीचा प्रश्न निकाली निघालेला आहे आणि आता आपण जवळपास त्रेपन्न रस्त्याच ऑर्डर काल दिलेली आहे आणि त्याचं उद्घाटन करून कामं सुरू होतील आणि सगळे काम परिपूर्ण झाल्यानंतर आपल्याला दिपाळीच्या टायमाला एक लोकार्पण सोहळा आपण घेऊ आणि त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा घेत असताना त्या ठिकाणी विविध समाजाचे धर्मगुरु मग ते मुस्लिम समाज असेल लिंगाय समाज असेल बारोडी समाज असेल बंधारा समाज असेल मराठा समाज असेल ज्या ज्या गोष्टी जे जी लोक समाजाचा प्रबोधन करतात आशीर्वाद देतात लोक त्यांचा आशीर्वाद घ्यायला जातात अशा लोकांना लोका बोलून एक आवहारिक नौका अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेऊया आणि मान्यवाराला प्रमुख उपस्थितीमध्ये गुरूयात आणि ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला होता अशा एका वैवृद्ध सेनानीला त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष ठेवूया आणि जे आज आपल्या केस शहरामध्ये आपण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ झाला ते चांगल्या पद्धतीनं काम करतात त्यांच्या अध्यक्षाला आपण त्या ठिकाणी अध्यक्ष करूया सगळे पत्रकार बांधव उपस्थित ठेवूया आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्या केस नगरीसाठी आमच्यासाठी किंवा आपल्या नगरपंचायत साठी किंवा आपल्या विकासासाठी घेऊन एक चांगल्या पद्धतीचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आपण डिक्लेअर करूया आता प्रश्न आणखी भरपूर आहेत संपलेले नाहीत परंतु आपल्या जेवढा वेळ भेटला तेवढा चाळीस महिन्याचा काल काय संपलेला आहे त्याच्यामध्ये जेवढं काय या जनतेनं इमानदारीनं आपल्याला काम करण्याची संधी दिली त्याच्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण हे करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करीत राहू आणि जनतेच्या विश्वासाला आपण तडा जाऊ देणार नाही परंतु तुमच्या माध्यमातून एक सांगावं वाटतं की आता जस पावसाळा सुरू झाला की छत्र्या उगव्या चालू होतात पावसाळा संपला की छत्र्या निघून जातात आता वरवर इलेक्शनचा पिरियड येईल तसे बरेच छत्र्या उगवतील लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील आणि जे राजकीय आहेत ज्यांना काही समाजानं स्वीकार धिकारलेले किंवा जी काय असेल मनाला काय समजा ते समजूयात आपल्याला त्याच्यावर टीका टिप्पणी करण्या आपल्या वेळ नाही टीका टिप्पणी करण्या एवढा आपल्या बी टाईम कारण आम्ही केलेली कामच सांगायला वेळ पुरत नाही त्याच्यामुळे राजकीय बाजार मुलगे माझ्या भोळ्या बाबड्या जनतेची दिशाभूल करून लईच भ्रष्टाचार झाला लईच खाल्लंय लईच ठेवलंय लईच फालानं केलंय लईच केलंय लई डबल उचललंय अशा पद्धतीची माझ्या भोळ्या बाबड्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करता परंतु मी तुमच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की तुम्ही जो विश्वास टाकून आम्हाला परंतु या बाजारभुंग जर समजा कुणीही येऊन केल मधली कुठलीही नगरपालिकेला माहिती मागितली तर आम्ही चाळीस महिन्याची पूर्ण माहिती द्यायला तयार आहोत परंतु चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध केलं किंवा एकांला रस्ता एक डबल योजने तू उचलला असं सिद्ध केलं किंवा एखाद्या झालेल्या रस्त्यावर डबल पैसे उचलले असं सिद्ध केलं किंवा एकच रस्ता दोन दोन योजने टाकला असं जर सिद्ध केलं तर तुमच्या माध्यमातून तु जाहीर करतो की त्याला एक लाख एक हजार रुपयाचं जाहीर पारितोषिक देण्यात येईल ही मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो आणि तसं जर झालं तर माझ्या मायबाप जनतेच्या जो काय शिक्षा देतील त्याला आम्ही पात्र आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही शिक्षा घेण्यास पात्र आहोत परंतु हे बाजारपुम तर काय सिद्ध करू शकले नाहीत तर त्यांनी सुद्धा दहा जोडे महाराजांच्या समोर मारून घेऊन आपला राजकीय घ्यावा आणि ही चाललेली वायफळ बंद करून आपल्या घरी जाऊन बसावं आणि लोकांना सेवा करण्याची संधी द्यावी आणि आम्हाला सुद्धा सुद्धा त्यांना आम्ही म्हणतो की आवाज करतो की तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा तुमचे जरी काय प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला सांगा चा, चार चाळीस महिने झाले सुरुवातीपासून लोक म्हणायचे असं झालं तसं झालं अजून कुणी काही सिद्ध करू शकल नाही काही झालं नाही काही झालेलंच नाही तर होईल कसं आज प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या त्या ठिकाणी ठिकाणी भूमीचा विषय असेल त्या ठिकाणी बसले समाज मंदिराचा विषय असेल त्या ठिकाणी बसविलं आज त्या ठिकाणी एवढा मोठा रस्ता फुले नगर मधला झाला छोटे छोटे रस्ते त्याला जॉईन करून टेकिंग आले आधी आज अध्यक्षाच्या माध्यमाखाली नेतृत्वाखाली काम करीत असताना सगळ्या पक्षाचे असतील सगळ्याला बरोबर काम करीत असताना या ठिकाणी एक्केचाळीस लाख रुपये आम्ही फुले नगर मधल्या समाज मंदिरासाठी टाकले आणि भव्य दिव्य असं समाज मंदिर त्या ठिकाणी उभा करीत आहोत आज तिकडं फुले महात्मा फुले समाज मंदिर असेल तिकडं हे असेल आज इकडं फुले नगर मधलं तिथं विहार असेल त्या सगळ्या गोष्टीला परिपूर्णतेला पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत उद्या मार्केट व्यापाऱ्यांचा प्रश्न प्रश्न मार्गी लागण्याची चे, विषय जवळपास कोटीची योजना आज आम्ही टीएस पर्यंत घेऊन सोडलेली औरंगाबाद मध्ये टी एस ला आज अजितदादाजी असतील आपल्या भागाचे आमदार असतील आमचे सर्व वरिष्ठ नेते असतील सगळ्यांच्या सहकार्यातून आपण आता लवकरच ते सुद्धा प्रश्न मार्गी लागून केस साठी जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे तो, तो सुद्धा दोन चार महिन्यामध्ये टेंडरच्या प्रोसेसला येईल इथपर्यंतची रात्र दिवस त्याच्यावर काम करण्याची चालू आहे आज घरकुलाचा असेल महिला सक्षमीकरणासाठी आज बचत गटांना विविध योजनेतो आम्ही महिलांसाठी उपलब्ध करून दिलं दोन हजार बांधकाम मजुरासाठी विविध आमच्या संस्थेच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना किट वाटण्याचा असेल त्यांना योजना देण्याचा असेल लाभ देण्याचं असेल काम केलं ज्या योजना शासनाच्या होत्या दहा हजार रुपये फेडणाऱ्याला वीस हजार वीस हजार फेडणाऱ्या पन्नास हजार त्याच्यामध्ये जवळपास साडेचारशे लाभार्थी के शहर नगरपालिकेनं तयार केलेले आहेत म्हणजे अशा पद्धतीनं शेवटच्या घटकापर्यंत की सामान्य की सरकार आहे ह्याचं जाणीव लोकांना व्हावी हो आणि त्याचा प्रत्यय यावा आणि आपण सुद्धा त्या पद्धतीने वागावं वा, आणि आपल्याला सुद्धा समाधान व्हावं म्हणून या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या परिपूर्ण योजना त्या ठिकाणी आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आपल्याला जर डर नाही तो कर नाही तर डर कशाला आहे म्हणून तुम्हाला जाहीर करून जाहीर संवाद बैठक ठेवून आम्ही तुमच्या समोर सगळ्या गोष्टी ठेवायला आलो त्याच्यामुळं लई बाजार होत गेली कुठलं तरी दिशाभूल करण्याला प्रयत्न करू नये आणि माझ्या गोळ्या वावळ्या जनतेनं सुद्धा कुणाच्या हे विश्वास न ठेवता रोखोकपणे कुठलीही गोष्ट आम्हाला मनसोक्तपणे विचारावी आम्ही ते सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू कोऱ्या कापऱ्यातले रस्ते असतील हे असतील आम्ही ज्या ठिकाणी जातो उभा राहतो त्या ठिकाणी बोलतो आज कळम रोडच्या नाल्याचा प्रश्न होता एकदम सुदैवाने सुडोल परी चालू झाला एकदम चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू झालं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कुणी गेलं नाही त्या त्या ठिकाणी आपण जाऊ जे ना देखे कवी वो देखे रवी त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत परंतु तुमचं वेळोवेळी सहकारी आम्हाला असावं आणि आमची पत्रकार बांधवाला एकच भूमिका आहे की आमची खोटी तारीफ करावी आणि खोटी आमचे बातम्या चांगल्या छापाव्या अशी आमची अजिबात इच्छा नाही परंतु जे लोक सुपारी बहादर आहेत आणि एखाद्या व्यक्तीच्या द्वेषाने ग्रासलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की बाबा दहा काम जर चांगली असली आणि एक काम वाईट असलं तर वाईट कामाची पण नऊ बापला चांगल्या कामाचे परमेश्वर त्यांना ईश्वरचे प्रार्थना करतो आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की जर चांगलं काम झालं असेल तर आमच्या पाठीवर तुम्ही थाप मारा जर चुकत असाल तर एकदा आम्हाला सांगून आम्हाला सुधारण्याची संधी द्या आणि जर आमच्या अनावधाना तशी चूक झाली तर आम्हाला सुद्धा तुम्ही सोडू नका या बातमीच्या माध्यमातून आमचे कान उजळण्याचा प्रयत्न करा परंतु या केचच्या जनतेने टाकलेल्या विश्वासाला जगापी आम्ही खराब होऊ देणार नाही आणि जोपर्यंत केचची जनता त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे तो पर्यंत आम्ही केसची सेवा एक सेवक म्हणून करू आणि सगळी टीम त्यासाठी अहो रात्रपणे झटेल याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही मग ती वैयक्तिक अडचणी असतील सामाजिक अडचणी असतील कुठल्याही अडचणी असतील आमची टीम रात्र दिवस त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढंच बाळ या निमित्तानं तुमच्या माध्यमातून सांगायचं होतं आणि तुमचा आमचा संवाद घडावा आमच्या काय चुकत असलं तर काल कान पुजणी आमची व्हावी आणि आम्ही जर चांगलं केलं असं तर आम्हालाही तुम्ही शपाची थाप द्यावी ह्या गोष्टीचं एक कुठेतरी समन्वय व्हावा संवाद व्हावा यासाठी आम्ही आज संवाद बैठक या ठिकाणी बोलविली आणि तुमच्या माध्यमातून जे काय आम्हाला बोलायचं होतं ते ते आम्ही बोलून मोकळं झालो त्या त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात एवढीच आमची इच्छा आहे आणि तुम्हाला जरी आमच्याबद्दल काय शंका कुशंका किंवा ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही सुद्धा मन आम्हाला सांगावं ते परिपूर्ण त्यांना आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि उर्वरित काळामध्ये जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत इमारतीचा प्रश्न असेल पाणी पुरवठ्याचा असेल फलोत्पादन जागेचा असेल स्मशान असेल किंवा आणखी कब्रस्तानचा असेल हे सगळे प्रश्न आपण वीस महिन्यामध्ये मार्गस्थ लावू आणि केज शहराच्या प्रत्येक नागरिकाला आपल्या सेवकाबद्दल अभिमान वाटावा अशा पद्धतीनं काम करू आणि ज्या ज्या वेळेस मागायला जावं त्यावेळेस त्यांच्या त्यांनी सुद्धा आमचं यथोचित सत्कार करावा आणि त्यांना आशीर्वाद मागण्यासाठी आम्हाला सुद्धा कुठं संकुचितपणा वाटू नये अशा पद्धतीचं काम आमच्या हातून मी घडावं आणि घडत अशी अपेक्षा ठेवतो आणि ही सेवा अशी आमच्या परमेश्वरा आमच्याकडून घ्यावी आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन कानाकोपऱ्यातील प्रत्येक कुठल्याही पक्षात जाती धर्माचा कुठलाही मार्ग असेल तो आपला आहे केश माझा आहे आमचा आहे आणि आम्ही केस शहराच्या आहोत या भूमिकेतून आपण काम करू आणि सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन एक केसचा पुरोगामी रात्र दिवस प्रयत्न करू आणि लोकांची सेवा करू आणि ती सेवा आमच्या घडावी एवढीच ईश्वरची प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज जय भीम जय भारत असलाम